नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज बनवायला अतिशय सोपी आणि चवीला अप्रतिम लागणारी अशी रेसिपी मी शेअर करत आहे, ती म्हणजे आळशीची चटणी. इथे मी 100 ग्रॅम आळशी घेतलेली आहे आणि ती 2 ते 3 मिनटं मंद आचेवर भाजून घेत आहे. आळशीची चटणी बनवायची प्रत्येकांची वेगवेगळी पद्धत आहे. बरेच जण याच्यामध्ये शेंगदाणा वापरतात, सुकं खोबरं, तीळ, चणा डाळ किंवा डाळं वापरून ही चटणी बनवतात. तर आज आमच्या घरी ज्या पद्धतीने ही चटणी बनवतात ती पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. आळशी मी ताटात काढून घेतलेली आहे. ती थंड होईपर्यंत आता आपण बाकीचे जिन्नस परतून घेऊयात. तर कढईमध्ये मी 15 ते 20 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि त्यातला पाण्याचा अंश जाईपर्यंत हे परतायचं आहे. कढीपत्ता छान भाजून झाल्यावर त्याच्यामध्ये मी 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि त्यासुद्धा भाजून घ्यायच्या आहेत साधारण 2 ते 3 मिनटं आणि हे सगळं मंद आचेवरच करायचं आहे. कढीपत्ता आणि लसूण परतून झाल्यावर आता याच्यामध्ये मी 1 टेबलस्पून फुटाण्याची डाळ घातलेली आहे आणि तीसुद्धा साधारण 2 ते 3 मिनटं परतून घ्यायची आहे. सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये 1 टेबलस्पून किसलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे आणि ते सुद्धा साधारण लालसर रंगाचं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता हे सगळे परतून घेतलेले जिन्नस मी ताटात काढून घेतलेले आहेत आणि हे थंड होऊन द्यायचं आहे आणि मग मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. आळशी आणि हे सगळे जिन्नस थंड झाल्यावर ते मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आता 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा आमचूर पावडर घालत आहे. आमटाकरताही मी आमचूर पावडर वापरलेली आहे याच्यात. तसेच चवीनुसार मीठ घालत आहे आणि 1 चमचा साखर घालून हे मिक्सरमधनं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि चटणी बनवून घ्यायची आहे. मस्त चटपटीत आणि झटपट होणारी, चवीला अप्रतिम लागणारी अशी आळशीची चटणी तयार झालेली आहे. तेव्हा तुम्ही ही नक्की करून बघा. धन्यवाद.